हॅलो सगळ्यांना. मला झोप येत नाही आहे. रात्रीचे दोन तेहतीस झालेले आहेत आणि मला झोप येत नाही. मला झोप या कारणामुळे येत नाही आहे, माझ्या डोक्यामध्ये विचार चालले आहेत की जो एक्स वाय झेड व्यक्ती आहे ना, त्यांनी ऑनलाईन सायबर सेलला माझी कंप्लेंट केली आहे की मी त्याला फसवलं आहे आणि मी त्याच्यासोबत अनेक जणांना फसवलं आहे, फसवते वगैरे, ब्लॅकमेल करते आणि एक्स वाय झेड गोष्टी रिलेशनशिपमध्ये रिलेशनशिपमध्ये जाते वगैरे एक्स वाय झेड गोष्टी. तर मग मला हे म्हणायचं आहे, तो म्हणतो मी त्याला फसवलं, पण कसं फसवलं? तो बोलतो आहे की मी त्याला म्हणजे फायनान्शियली त्रास दिला, फायनान्शियली त्रास दिला आणि त्याचे खूप काही नुकसान झालं माझ्यामुळे. <clears throat> तर मला म्हणायचं, मी त्याच्यासोबत जेव्हा लग्न केलं ना तेव्हा तो जॉबलेस होता आणि जॉबलेस होता आणि स्वतः काही करू शकत नव्हता. एक रुपया इन्कम नव्हती, स्वतःचा खर्च तो घरच्यांवरती डिपेंड होता. जे आमचं लग्न झालं ना ते विहारामध्ये झालं. विहाराची काहीतरी फीज असती, ती फीजसुद्धा त्यांनी माझ्याकडनं घेतली होती, समथिंग आठ हजार वगैरे. वकिलाकडनं लिगली काहीतरी बॉन्ड वगैरे बनवून घेतात ना, तर तो बॉन्ड तीन हजार रुपये त्या वकिलांनी सुद्धा माझ्याकडनं फी घेतलेली. वकील त्यांचाच होता. असं साधं सिंपल आमचं लग्न झालेलं. त्याचे घरचे होते, माझे आईवडील तर नव्हते त्या लग्नामध्ये, माझे आत्या नाना एवढंच होते. ते त्यांची चुकी एवढी झाली की ते माझ्यासोबत मा लग्नाला होते. तर तो व्यक्ती माझ्या घरच्यांना पण टॉर्चर करतो आहे, माझ्या घरच्यांना पण खूप काही बोलतो आहे, माझ्या आत्याला वगैरे शिव्या देतो आहे. घरच्यांना टॉर्चर कर करतोय तो ते तर वेगळं, पण फ्रेंड सर्कल जे काही माझे इन्स्टा I D वगैरे फॉलोअर्स आहे. आता मला खूप जण काय बोलत आहे, तुझे इन्स्टा बंद कर, सोशल मीडिया बंद कर. किती दिवस? आता गेले एक वर्ष दीड वर्ष होते तो व्यक्ती मला असं टॉर्चर करतोय. सगळं काही बंद केलं तरीही तो मला टॉर्चर करतोय, तरीही माझ्या घरच्यांना टॉर्चर करतोय. मग अजून मी काय बंद करू? ठीक आहे, मी बंद करेल, बट असं किती दिवस चालणार आहे? कळत नाही मला काय करू काय नाही करू, काहीच समजत नाही. कधी कधी माझ्या मनात हा प्रश्न येतोय की त्या लग्नामध्ये त्या व्यक्तीने मला तीनशे रुपयाचे जोडवे आणि पन्नास रुपयाचं मंगळसूत्र घातलं.
अशा व्यक्तीसोबत मी लग्न केलं ज्याचं स्वतःचं घर नाही, शेतीबाडी नाही, गावाकडे घर आहे की नाही ते पण मला माहिती नाही. म्हणजे त्याचं इन्कम काहीच नाही, शून्य. मी अशा व्यक्तीसोबत लग्न केलं आणि तो व्यक्ती मला बोलतोय की मी त्याला फसवलं. कसं फसवलं? मा माझ्या माहितीनुसार तर फसवणं असं असतं ना की समोरचा बाबा त्याच्याकडे बँक बॅलन्स खूप आहे, रिच आहे, खूप काही गोष्टी करतो, लाखाने त्याच्याकडे पैसा पडला आहे, असं काही असतं ना, त्या व्यक्तीला फसवतं ना माणूस. ह्याच्याकडे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. मी म्हणजे मी काय बोलू की जेव्हा आम्ही सोबत होतो ना तेव्हा खर्च मी सगळा करायची, सगळा खर्च मी करायची. माझ्याकडे जे काय माझे डिवोर्सचे पैसे होते ते सगळे आम्ही खाल्ले. मी असं नाही बोलत की त्याने एकट्याने खाल्ले, आम्ही दोघांनी मिळून खाल्ले. पण मग तो मला का ब्लेम करतोय की मी त्याला फसवलं आणि मी त्याला ब्लॅकमेल केलं आणि जबरदस्ती लग्न केलं? तो काय लहान लेकरू नाही आहे, एकतीस वर्षाचा माणूस आहे. त्याला मी कसं फसवणार आहे? त्याला नव्हतं लग्न करायचं, जसं तो आधी फरार व्हायचा तसं तेव्हाही फरार होऊ शकत होता ना. आणि राहिलं की त्याच्याकडे काही प्रूफ आहेत, कसले प्रूफ आहेत? मला त्या व्यक्तीबरोबर राहायचं नाही आहे. मला नाही वाटत मी त्याच्याबरोबर राहावं आणि नाही वाटत मला की मी त्याच्याबरोबर खुश आहे. तर याला ब्लॅकमेलिंग नाही बोलत ना. टॉर्चर तो मला करतोय, त्याने मला मारहाण केली, माझ्या घरच्यांना मारहाण केली आम्ही जेव्हा त्यांच्या घरी गेलो होतो तर. त्याच्यानंतरही त्याची काय अपेक्षा आहे की म्हणजे आज आजच्या या डेटमध्ये तो मला एवढं टॉर्चर करत आहे, एवढं मेंटली हॅरॅसमेंट करत आहे, एवढं अति प्रचंड. आज मी एकटी आहे, माझे घरचे माझ्यासोबत नाही आहे. माझे आईवडील जरी माझ्याशी बोलले, माझा भाऊ वगैरे जरी माझ्याशी बोलले, तो डायरेक्ट त्यांना फोन करून शिव्या वगैरे देतो. ते पण आहे माझ्याकडे, त्याचे पण प्रूफ आहे. शिव्या शिव्या वगैरे देतो, त्यांना बोलतो, भांडतो, बोलतो तुमची मुलगी अशी, तुमची मुलगी तशी, तुम्ही तिला सपोर्ट करता, तुम्ही तिची भाड खाता. अरे तुझ्या मनगटामध्ये त्या व्यक्ती मला सांभाळायचा दम नाही आहे. मी माझी राहते, काय काशी करते करायची आहे, जशी राहते तशी राहते, तुझ्यापासून दूर आहे, चार हात लांब आहे. मग तुला तू तुझी लाईफ चांगली कर ना, माझ्यामुळे तुला काही त्रास नाही, तू मला कशाला त्रास देतोय? आणि तुला मला त्रास देऊन भेटणार काय? तुला असं वाटतंय की म्हणजे मला तू त्रास देतोय आणि तू खुश राहतोस, तू पण स्वतः खुश नाही आहेस, तुझं पण लाईफ बरबाद झालं. आणि काय सगळ्यांना काय सांगतो मी तुझं लाईफ बरबाद केलं, मी तुझ्यावर आधी केसेस वगैरे टाकले. हे बघ, रिलेशनशिपमध्ये दोघंही आलो होतो, तू आणि मी. मी तुला जबरदस्ती आणलं नव्हतं.
खूप वेळा असं झालं की मी तुला सोडलं सोडलं, तुम्हाला टॉर्चर केलं. तुझं म्हणणं असं आहे की तुझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये असताना मी खूप मुलांसोबत बोलत होते, जे तुला आधी माहीत होतं, मग तू जबरदस्ती माझ्यासोबत लग्न का केलं? हां, आणि तुला म्हणायचं मी तुझ्यावर केस टाकली म्हणून तू माझ्याशी लग्न केलं. तू लग्न करायच्या आधी, केस टाकायच्या आधी फरार झाला होतास ना, मग फरारच राहायचं होतं. वापस येऊन कशाला मला मेसेज केले? कशाला माझ्या लाईफमध्ये आला? तू काय मनगटान शेंबूड पुसणारा लहान लेकरू नाही आहे की तुला मंडपामध्ये येऊन बसवलं आहे मी. तुझाही डिसिजन होता माझ्याशी लग्न करायचं, माझंही. तुला आधीच मी चांगली वाटत नव्हते तर कशाला तू माझ्याशी लग्न केलं? आत्ता मला नावं ठेवतोयस आणि सोशल मीडियावरती न्यूजमध्ये मला आणणार आहेस. काय म्हणून आणणार आहेस? काय काय सांगणार आहे तिथे तू की माझे खूप लोकांसोबत अफेअर होते आणि मी आणि माझे हे असे व्हिडिओ बघून तू परत मला टॉर्चर करतो. तर मला हे आज व्हिडिओ बनवायला तू मजबूर केलेलं आहे. मला खुशी नाही आहे हे व्हिडिओ बनवायचे लोकांसमोर, माझं काय जे मांडायचं किंवा जगाला सांगायचं माझ्यासोबत काय होतं आहे, हे तू मला मजबूर करत आहे. माझ्यासोबत माझी मैत्रीणसुद्धा बोलली किंवा अदर कोणी नातेवाईक जरी बोलले ना, तू त्यांना टॉर्चर करतो, त्यांना त्रास देतो, तुझ्या टॉर्चरमुळे तुझ्या धमक्यांमुळे कोणी माझ्याशी बोलत नाही. मग मी काय करणार आहे? मी सोशल मीडियावरतीच सांगणार आहे ना. आणि एक दिवस असा येईल की कोणीतरी माझं ऐकेलच. ठीक आहे, माझ्या माझ्यामुळे खूप जणांना त्रास झाला आहे. मी तुझ्यापासून एक वर्ष झाले दूर आहे, मला काही घेणं देणं नाही तुझं, काही फरक पडत नाही मला. तू डिवोर्स केस टाकलेली आहे, देते मी तुला डिवोर्स, फुकट डिवोर्स द्यायला तयार आहे मी तुला. अजून काय सांगू तुला? मला माहिती आहे ना तुझं एक रुपयाची खायची सोय नाही, तू जॉब करतोय, बहीण काय बोलतात, जाऊ दे, मला तुझ्या फॅमिलीबद्दल काही बोलायचं नाही, पर्सनल लाईफबद्दल तुझ्या काही बोलायचं नाही आहे, तुला एवढी फेम द्यायची नाही आहे तुझं नाव you use करून. पण माहिती आहे, सगळ्यांना माहीत होईल की मी कोणाबद्दल बोलते आणि काय बोलते आणि कशी बोलते. आज तू मला मजबूर केलं हे मला बोलायला, नाही तर मला माझा स्वतःचा तमाशा आणि तुझा तमाशा जगासमोर मांडायला काय हौस नाही आहे. मी इतक्या दिवस शांत होती, सगळ्यांपासून दूर होती, सोशल मीडिया वगैरे हे ते सगळं बंद केलं होतं, पण तू मला ऑप्शन ठेवलं नाही कोणी कोणाला काही सांगायचं, कोणाला काही बोलायचं. मग मी हेच करणार ना, इथेच बोलणार ना मी. आणि तू मला दबवतोय, दबव, तुझ्याकडनं जेवढं होत असेल तेवढं तू कर. मी त्याला नाही बोलत नाही, पण मी शांत बसणार नाही, मी बोलणारच. माझा जीव गेला तरी चालते, पण बोलणार, आता बोलणार, मी शांत नाही बसणार. मला टॉर्चर करतोय, माझ्या नावाची बदनामी करतोय, एवढं लक्षात ठेव. आज मी तुझी बायको आहे, अजून डिवोर्स झाला नाही. आणि काय बोलतो की तू अशी आहे, तू तशी. अरे तुला आधीपासून मा- आणि तू माझ्या पोस्टवरती कमेंट करतोय, मी काही देवाधर्माचं टाकलं तर बोलतोय तुला देव वाचवणार नाही. तुला कोणता देव वाचवणार आहे? तू मला एवढं सोशल मीडियावरती बेइज्जत करतोयस, कमेंट करतोय, धमक्या देतोय, टॉर्चर करतोय, हॅरेसमेंट करतोय, तुला कोणता देव वाचवणार आहे? हां, सॉरी सॉरी, तुझ्या मागं सपोर्ट आहे ना, तू बोलत असतो ना की माझ्या सावलीला पण टच करायची लायकी नाही कोणाची. माहिती आहे तुझी लायकी खूप मोठी आहे, मी खूप छोटी आहे तुझ्यासमोर. पण एवढं लक्षात ठेव, कोणाच्या जर गळ्यापर्यंत आलं ना तिथं ते कोणी शांत बसत नसतं, तिथे आवाज निघतोच. आणि मला तरी वाटते मी एवढी चुकीची नाही आहे. मला तुझ्यासोबत राहायचं नाही, कसंच राहायचं नाही आहे. जर राहायचं नसेल, तुला पण राहायचं नाही, मला पण राहायचं नाही, कशाला तमाशा करतोय? तुला वाटत असेल याच्यामध्ये तुला काही फायदा होत असेल तर तू बिंदास कर. मी सगळं सगळं सहन करायला तयार आहे. बघू काय काय होतून काय काय नाही. मला धमक्या देत असतो ना तू, मी मंत्रालयामध्ये कंप्लेंट केली, माझ्याकडे तुझे सगळे प्रूफ आहे. माझ्याकडे पण तुझे सगळे प्रूफ आहेत, सगळे. तू मला मारलेलं, हाणलेलं, टॉर्चर केलेलं, माझ्याकडनं दारूला सिगरेटला पैसे घेतलेले, पेट्रोल. अरे भांडणं झाले, रात्रभर तू मला मारलं, सकाळी तुझ्या बापाकडे जाता वेळेस तू माझ्याकडनं शंभर रुपये घेऊन गेलेला पेट्रोलला, आठवतंय का? ते ते तर शेवटचा दिवस होता आपला दोघांच्या सोबत. त्या दिवशीसुद्धा तू शंभर रुपये घेऊन गेलेलास. खूप काही केलं आहे तू माझ्यासोबत. तुला पण काही खुशी भेटणार नाही आहे. आणि मला बोलते ना की मला कोणी सपोर्ट करायचं असेल, मला कोणीही सपोर्ट करत नाही आणि मी कोणाचा सपोर्ट घेतसुद्धा नाही. मी एकटी पहिलेही होती, मी एकटी आताही आहे आणि मला कोणाचीच गरज नाही. जोपर्यंत माझ्या मनगटात दम आहे ना आणि तोंडामध्ये आवाज आहे ना, तोपर्यंत मी एकटी काफी आहे. मला काय.